मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सिन्नरमधून पाहत आहोत. सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षाची चिमुरडी ठार झाली आहे. सिन्नर तालुक्यात गोंदे शिवारात सायंकाळच्या सुमारास शेतात काम करून घरी परतत असलेल्या महिलेसमोर तिच्या चार वर्षाच्या मुलीला बिबट्याने झडप घालून ठार केले आहे. जान्हवी सुरेश मेंगाळ असं या दुर्दैवी चिमुरडीचं नाव असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर आईचा आक्रोश ऐकून आजूबाजूच्या मजुरांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्याने घटनास्थळाहून जंगलाच्या दिशेनं धूम ठोकली. या घटनेची माहिती वन विभागाला कळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सिन्नर प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.